Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण रेस्टॉरंटपेक्षा भारी पिझ्झा घरी कसा बनवायचा हे अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत आणि हा पिझ्झा आपण ओव्हनचा वापर न करता बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, हा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा इतकं मी बटर घालून घेतलेलं आहे. बटर छान गरम झालं की त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं कट केलेली शिमला मिरची घालून घ्यायची आणि एक मध्यम आकाराचा कांदा सेम त्याच पद्धतीनं कट करून घेतलेला आहे, तो देखील याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. गॅसच्या हाय फ्लेमवर आपल्याला शिमला मिरची आणि कांदा दोन्हीही छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजायचं म्हणजे ते पूर्णपणे अगदी मऊ करायचं नाही, साधारण त्याच्यामधला कच्चेपणा गेला पाहिजे आणि थोडासा क्रंचीनेस त्याच्यामध्ये राहिला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला कांदा आणि शिमला मिरची परतून घ्यायची आहे. सगळ्यांच्याच घरी ओव्हन असतो असे नाही, त्याच्यामुळे सेम ओव्हनमध्ये बनवलेला पिझ्झा ज्या प्रकारे छान बेक झालेला असतो, ओव्हनमध्ये बनवलेला पिझ्झा व त्यावर वापरलेल्या भाज्या ह्या ज्या पद्धतीने शिजलेल्या असतात तशी सेम चव यायची असेल तर अगोदर आपण ह्या भाज्या अशा पद्धतीनं व्यवस्थित शिजवून घेणं गरजेचं आहे. या भाज्या पूर्णपणे शिजवायच्या देखील नाही, साधारण असे डाग ह्या भाज्यांवर पडले पाहिजेत आणि हाय फ्लेमवरच आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथं ह्या भाज्या साधारणपणे शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करायच्या आणि हे शिजलेल्या भाज्या एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी रेडीमेड पिझ्झा बेस वापरणार आहे. पिझ्झा बेस खरेदी करताना तुम्ही अगदी जुने असे पिझ्झा बेस घ्यायचे नाहीत, अगदी सॉफ्ट असे पिझ्झा बेस घ्यायचे. सुरुवातीला इथे मी शिजवून घेतलेल्या भाज्या एका बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचा वापर करू शकता. इथे मी पिझ्झा सॉस घेतलेला आहे. हा पिझ्झा सॉस मी घरीच बनवलेला आहे. या पिझ्झा सॉसची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मोझरेला चीज घेतलेला आहे, आवडीनुसार तुम्ही चीजचा वापर करू शकता. एक प्रोसेस चीजचं क्यूब मी इथं घेतलेले आहे. मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत, आपण आवश्यकतेनुसार वापरणार आहोत. आणि ऑरेगॅनो घेतलेले आहेत साधारण 1 चमचा. सुरुवातीला एक पिझ्झा बेस घेतलेला आहे आणि काट्या चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला होल पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने काय होतं, आपण जे सॉसेस वापरणार आहोत या पिझ्झामध्ये छान असा मुरला जातो. रेडीमेड पिझ्झा बेसला होल्स असतात तरी देखील आपण काट्या चमच्याच्या साहाय्याने अजून होल्स पाडून घेणार आहोत. आता इथे मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी या पिझ्झा बेसला लावून घेणार आहे, जेणेकरून आपला पिझ्झा बेस हा सॉफ्ट असा होईल. म्हणून तुम्ही इथं पाहताय कशा पद्धतीने मी या पिझ्झा बेसला अगदी साधारण 1 ते 1.5 चमचा इतकं पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी लावल्यानंतर साधारण अर्धा मिनिटं हा पिझ्झा बेस आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे हा पिझ्झा बेस अजून छान असा सॉफ्ट तयार होईल.
पिझ्झा बेसला लावलेलं पाणी सुकलेलं आहे. आता याच्यावर आपण घरी बनवलेला पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहताय कशा पद्धतीनं या पिझ्झा बेसवर हा सॉस मी स्प्रेड करून घेत आहे. इथे तुम्ही रेडीमेड पिझ्झा सॉसचा वापर देखील करू शकता. पिझ्झा सॉस पूर्णपणे लावून झाल्यानंतर याच्यावर तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर मेयोनीज देखील वापरू शकता. आजकाल मार्केटमध्ये सगळ्या प्रकारचे सॉस एकदम इझिली अवेलेबल असतात, परंतु आपण घरीच बनवलेले सॉसेस वापरायचे. आता इथे पूर्णपणे सॉस लावून झालेला आहे. आता याच्यावर आपण शिजवून घेतलेल्या शिमला मिरची आणि कांदा याच्यावर हे अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. इथे मी घरीच उपलब्ध असलेल्या भाज्यांपासून हा पिझ्झा बनवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे black olives, baby corn, mushroom, paneer याचा देखील वापर करून पिझ्झा बनवू शकता. व्हेज पिझ्झा बनवताना तुम्ही जर पनीर वापरणार असाल तर ते पनीर अगोदर मॅरिनेट करून घ्यावं लागतं. इथे सगळ्या भाज्या लावून तयार झालेल्या आहेत. आता याच्यावर आपण आवडीप्रमाणे मोझरेला चीज घालून घेणार आहोत. चीजचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु चीजमुळे पिझ्झाला खूप छान अशी चव येते आणि रेस्टॉरंटसारखा हा पिझ्झा आपला घरीच तयार होतो. इथे मी तंदुरी सॉस थोडा या पिझ्झावर घालून घेतलेला आहे. हा रेडीमेड सॉस आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यावर हा सॉस घालू शकता. नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल. इथे एक प्रोसेस चीजचा क्यूब घेतलेला आहे आणि ते खिसणीच्या साहाय्याने या पिझ्झावर मी खिसून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चीजचा वापर करू शकता. आता याच्यावर मिक्स हर्ब्स घालून घ्यायचे. हे मिक्स हर्ब्स बाजारामध्ये अगदी इझिली अवेलेबल असतात. आता याच्यामध्ये आपण ओरेगॅनो घालून घ्यायचा आहे. साधारण 1 ते 2 चिमूट मी ओरेगॅनो याच्यावर घालून घेतलेला आहे. पिझ्झा बनवण्यासाठी एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यावर असा बटर पेपर लावून घ्यायचा. बटर पेपर नसेल तर तुम्ही तूप किंवा बटर लावून घेऊ शकता आणि तयार केलेला पिझ्झा हा याच्यावर घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहताय कशा पद्धतीने हा पिझ्झा या प्लेटवर मी सेट करून घेतलेला आहे आणि सेम त्याच पॅनमध्ये मी एक स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि हा पॅन आपण साधारण 5 ते 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचा आहे. रेस्टॉरंटमध्ये पिझ्झा बनवताना ओव्हन जसा प्रीहीट केला जातो सेम त्याच पद्धतीनं आपण हा पॅन प्रीहीट करून घ्यायचा आहे. इथे हा पॅन छान असा प्रीहीट झालेला आहे. आता आपण ह्या गरम झालेल्या पॅनमध्ये आपण ही प्लेट ठेवून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि अगदी कमी गॅसवर आपल्याला हा पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. साधारणपणे 10 मिनिटांमध्ये हा आपला पिझ्झा तयार होतो. पॅन देखील छान प्रीहीट केल्यामुळे पिझ्झा बनायला फार वेळ लागत नाही. तुम्ही इथं पाहताय आपला पिझ्झा छान असा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा पिझ्झा काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहताय चीज देखील खूप छान असं मेल्ट झालेलं आहे. पॅन नसेल तर तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये देखील हा पिझ्झा बेक करू शकता. आता याच्यावर आवडीप्रमाणे मी थोडेसे मिक्स हर्ब्स घालून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स देखील वापरू शकता.
इथे अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला व्हेज पिझ्झा खाण्यासाठी तयार झालेला आहे. एखाद्या सुरीच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने हा पिझ्झा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता आणि टोमॅटो सॉस बरोबर हा पिझ्झा सर्व करू शकता. ही अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली रेस्टॉरंटप्रमाणे तयार झालेली व्हेज पिझ्झाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच सोप्या, सुटसुटीत, स्वादिष्ट, पारंपरिक अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद. तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.